नमस्कार, मी लक्ष्मीकांत रुईकर, न्यूज अँड व्ह्यूजमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. जेव्हा गोपीनाथ मुंडे यांच्याशी राजकीय वैर घेण्याची वेळ आली तेव्हा ज्या शरद पवारांनी चुटकीसरशी हात दिला आणि खंबीरपणे पाठीशी राहत विधान परिषदेवर नियुक्ती केली आणि विधान परिषदेचं विरोधी पक्षनेतेपद दिलं, त्या शरद पवारांचा हात सहजपणे सोडत ज्या Dhananjay munde यांनी अजित पवारांसोबत राहण्याचा आणि सत्तेत जाण्याचा निर्णय घेतला, त्या Dhananjay munde यांच्या निर्णयाचा परळीकरांना खरोखरच अभिमान आहे की परळीकरांना खंत आहे, हे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये स्पष्ट होणार आहे. महाराष्ट्राचं लक्ष या एका लक्षवेधी लढतीकडे असणार आहे. राज्याचे विद्यमान कृषी मंत्री, बीड जिल्ह्याचे पालकमंत्री आणि महाराष्ट्रात एक सभा गाजवणारा मास लीडर म्हणून Dhananjay munde यांच्याकडे पाहिलं जातं. राष्ट्रवादी काँग्रेसनं नुकतीच त्यांच्यावर राष्ट्रीय प्रवक्तेपदाची जबाबदारी दिली. याच्यावरूनच लक्षात येतं की Dhananjay munde हे फरडे वक्ते आहेत. Dhananjay munde यांचा अभ्यासू वृत्ती, थेट कार्यकर्त्यांशी असलेली नाळ, मतदारसंघाच्या व्यतिरिक्त महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यात त्यांच्या पाठीशी मुंडे या नावामुळे असलेला समाज, या सगळ्या गोष्टी आज तरी त्यांच्यासाठी जमेच्या आहेत. Dhananjay munde यांच्या परळी विधानसभा मतदारसंघाचा जर का विचार केला तर परळी शहर आणि अंबाजोगाई तसेच परळी तालुक्यातील एकूण 8 ते 10 जिल्हा परिषद सर्कल हे या मतदारसंघात येतात. अंबाजोगाई तालुक्यातील काही भाग म्हणजे साधारणपणे एक 50 ते 60 हजार किंवा 70 हजाराच्या आसपासचं मतदान हे अंबाजोगाई तालुक्यातलं परळी मतदारसंघामध्ये येतं. परळी मतदारसंघामध्ये नुकतीच जी लोकसभा निवडणूक झाली तिथे मोठ्या प्रमाणात भारतीय जनता पक्षाच्या उमेदवार Pankaja munde यांना मताधिक्य मिळालं होतं. जवळपास ते मताधिक्य 75 हजाराचं होतं. त्यामुळं या ठिकाणी आज तरी डीएम एकमेव बॉस आहेत किंवा डीएमला फाईट देण्यासाठी पवारांवर उमेदवार शोधण्याची वेळ येणार आहे असं चित्र दिसतंय. खरी परिस्थिती हीच आहे का? आज तरी या सगळ्या वातावरणामध्ये म्हणजे एकीकडे मराठा समाज हा आपल्या आरक्षणाच्या मुद्द्यावरून प्रचंड आक्रमक झालेला आहे. बीड जिल्ह्यामध्ये मराठा विरुद्ध ओबीसी असं चित्र निर्माण झालेलं आहे. अशा परिस्थितीमध्ये Dhananjay munde यांच्या विरोधात थेट जरांगे पाटलांपासून ते शरद पवारांपर्यंत अनेकांनी दंड थोपटले आहेत. मग Dhananjay munde तरी देखील या ठिकाणी बॉस कसे ठरणार अशी देखील चर्चा आता सुरू झाली. पण वस्तुस्थिती अशी आहे की 2019च्या निवडणुकीमध्ये Dhananjay munde यांच्या विरोधात भारतीय जनता पक्षाकडून तत्कालीन मंत्री आणि भाजपच्या राष्ट्रीय सचिव Pankaja munde या निवडणुकीत उभ्या होत्या. तरी देखील dhananjay munde यांचा 28 ते 30 हजाराच्या फरकाने विजय झाला. त्याला कारण होतं की dhananjay munde हे सर्वसामान्य कार्यकर्त्यांपर्यंत, सर्वसामान्य मतदारांपर्यंत थेट पोहोचले होते आणि गेल्या 5 वर्षात मंत्रिपदाचा कार्यकाळ असो किंवा आमदार म्हणून असलेली कारकीर्द असो, ते कार्यकर्त्यांपासून दूर गेलेले नाहीत. त्यांची कार्यकर्त्यांची आणि सर्वसामान्य मतदारांची जी नाळ आहे ती आजही कायम आहे. रात्री अपरात्री पहाटे कधीही dhananjay munde यांना फोन केला तर त्यांचा फोन उचलला जातो. फोनवर अनेक कामं केली जातात. कुठल्याही गोष्टीमध्ये कुणाला जर रक्त पाहिजे असेल, कुणाचा जर का अपघात झालेला असेल, कुणाला मेडिकल इमर्जन्सी असेल, कुणाच्या मुलामुलीचं लग्न असेल, कुणाचा बांधावरचे भांडणं असेल, कुणाचं पोलीस स्टेशनमध्ये काम असेल, कुणाचं तहसील कार्यालयात काम असेल किंवा MSCB कडून त्रास दिला जात असेल, dhananjay munde यांच्या कार्यालयामध्ये वाल्मिक कराड नावाचा जो व्यक्ती बसलेला आहे तो आणि त्याची टीम चुटकीसरशी ही कामं करतात. सर्वसामान्य माणसाला सहज ॲक्सेस असलेला हा नेता आहे आणि त्याच्यामुळेच त्याच्यासमोर जर का उमेदवार म्हणून द्यायचा असेल तर तो देखील ग्राउंड कनेक्ट असलेला द्यावा लागेल. तसेच साम दाम दंड भेद या सगळ्यामध्ये तोडीस तोड असणारा द्यावा लागेल असं आज तरी दिसतंय. Sharad pawar यांनी लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर या ठिकाणचे बबन गीते जे आहेत, एक वादग्रस्त व्यक्तिमत्व आहेत, त्यांच्या पत्नी या माजी पंचायत समितीच्या सभापती होत्या, यांना आपल्या पक्षात घेऊन dhananjay मुंडेंसमोर आव्हान उभा करण्याचा प्रयत्न केला. मात्र बबन गीते यांच्यावर यापूर्वी अनेक आरोप आहेत, अनेक आरोपामध्ये खटले सुरू आहेत आणि नव्यानं एक खुनाचं प्रकरण परळीत घडलं आणि त्यामध्ये थेट बबन गीते यांचा सहभाग असल्याचं समोर आलं. त्यामुळे बबन गीते यांच्यावर 302 नुसार गुन्हा दाखल झाला आणि बबन गीते हे सध्या फरार आहेत. म्हणजे बबन गीते हे आता विधानसभा निवडणुकीत dhananjay मुंडेंसमोर उभा राहतील की नाही अशी शंका आहे. अशा वेळी काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष असलेले राजेसाहेब देशमुख हे देखील परळीमधून आपलं नशीब आजमावण्याचा प्रयत्न करणार अशी चर्चा आहे. राजेसाहेब देशमुख यांनी या मतदारसंघामध्ये पत्रकार परिषदेत ही माहिती देखील दिलेली आहे, पण अद्याप त्यांना पवारांकडून ग्रीन सिग्नल मिळालाय का नाही हे कन्फर्म झालेलं नाही. यापूर्वी म्हणजे गोपीनाथ मुंडेंच्या काळापासून हा मतदारसंघ तसा काँग्रेसलाच सुटलेला होता, त्यामुळे यंदा पुन्हा एकदा हा मतदारसंघ काँग्रेसला सोडला जाईल आणि असं झाल्यास Sharad pawar हे आपली सगळी ताकद राजेसाहेब देशमुख यांच्या पाठीशी उभा करणार का? Sharad pawar आणि अशोक पाटील, रजनी पाटील या परिवाराचा असलेला राजकीय अंतर्गत विरोध हा राजसाहेब देशमुख यांना देखील भोगावा लागणार का? त्यांना देखील Sharad pawar ऐनवेळी दगाफटका करणार का? असे अनेक प्रश्न आज तरी चर्चेला आहेत. एक मात्र निश्चित आहे की परळी मतदारसंघातील पीक विमाधारक शेतकरी असो, सर्वसामान्य डीबीटी मार्फत लाभ मिळाले लाभार्थी असो किंवा गुत्तेदारीच्या माध्यमातून पोचले गेलेले कार्यकर्ते किंवा पदाधिकारी नेते असो, हे सगळे Dhananjay munde यांच्या बाबतीत पॉझिटिव्ह आहेत. Dhananjay munde यांना या ठिकाणी आज तरी तगडं असं आव्हान दिसून येत नाही. मात्र आगामी 2 महिन्यामध्ये काहीही होऊ शकते. जसं बीडच्या लोकसभा निवडणुकीत Pankaja munde या पराभूत होतीलच अशी कुणालाही शक्यता वाटत नव्हती. मात्र नवख्या असलेल्या बजरंग सोनवणे यांच्या पाठीशी समाज उभा राहिला. मुस्लिम समाज एक गठ्ठा महाविकास आघाडीच्या सोनवणे यांच्या बाजूने गेला आणि धक्कादायक असा निकाल लागून बजरंग सोनवणे हे जायंट किलर ठरले. अशाच पद्धतीनं एखादा तगडा उमेदवार Dhananjay munde यांचं साम्राज्य उद्ध्वस्त करण्यासाठी पवार शोधत आहेत. मात्र पवारांचा हा शोध जरी संपला तरी देखील तो उमेदवार Dhananjay munde यांच्या एक हाती साम्राज्याला थोडाफार जरी धक्का देऊ शकला तरी देखील आश्चर्य वाटेल अशी परिस्थिती आज तरी आहे. कारण या मतदारसंघामध्ये पूर्वी Dhananjay munde आणि Pankaja munde या बहीण भावाचं आपसात राजकीय वैर होतं. आता हे दोघंही एकत्र आलेले आहेत. लोकसभा निवडणुकीनंतर या दोन्ही पक्षाच्या कार्यकर्त्यांमध्ये दिलजमाई झालेली आहे. धनंजय मुंडेंनी देखील पालकमंत्री म्हणून भाजपच्या कार्यकर्त्यांना भरभरून मदत केलेली आहे, त्यांची अनेक कामं मार्गी लावलेली आहेत. त्यामुळं भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट यांची ताकद जर का या ठिकाणी एकत्र आली तर Dhananjay munde हे मोठ्या फरकानं, म्हणजे महाराष्ट्रात सगळ्यात जास्त मताधिक्यानं कदाचित निवडून आले तर आश्चर्य वाटायला नको. न्यूज अँड व्ह्यूचे व्हिडिओ आवडत असल्यास लाईक करायला, शेअर करायला आणि न्यूज अँड व्ह्यू या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.